तिला सांग मला इसरू नको.
नाही विसरणार नाही.
जे आपली शकत त्याला विनीत नाही येऊन दिला, नाही तर तो आला असता. मग तो
मम्मी, आई, मम्मीला पाठव.
ना माझा झाड येणार नाही. याच्या पुढे ये हे पहिला आणि लास्ट, याच्यानंतर माझा झाड का मी तुमच्या अकेला येणार नाही. तुमची जशी होती तशीच परिस्थिती चालू होल. तुम्ही जो केले ना त्याचा भरणा भरा आता. यो लास्ट मी मी रक्षक रक्षक म्हणून सांगतो तुम्हाला. तुम्हाला सांगलेला मी नी का पहिले तुम्हालाच सांगलेला का लास्टला सगळा सांगीन म्हणून सगळी ऐकायला तुम्ही आली नाही. ह्यो तुमचा प्रश्न आहे. तुम्ही सांगाचा काम केला. याच्या पुढे मी का माझा झाड येणार नाही तुमच्या कुठल्याच कार्यक्रमात. मी तुम्हाला वचन सांगता, वचन देतो का तुम्ही नवीन झाड बनवला तरी मी त्याच्या अंगात पण येणार नाही. मी तुम्हाला सांगून तुमची जी दशा झाली ना, हे बघा असाच होणार, असाच.
काय
जा, जा.
त्याच्या मोठे सोडायला लागते
हा, कुठं होतीस तू?
तो लोळा का अंगठा वारा गेला का त्याच्या
हा, एवढे कुठं होतीस? होतीस कुठं तू? चाळीस वर्ष झाली. हा, मी मी का निवारा करू तुझा? तुला येता येत नाही निवारा करायला? हा, मी कशाला करू? तुला निवारा करायचा ना, मग तुम्ही यायला पाहिजे होता.
दोघांचं भलं
मला नव्हती गरज, तुला गरज होती निवाराची. तुम्ही यायचा होता, मी नाही यायला पाहिजे तुझ्याजवळ. तुला निवारा पाहिजे तर तुम्ही यायचा होता माझ्या, तुला गरज होती.
आता वारा झाला तवा ना अंग सोडील तवा नको आपण सांगून काय
मी देवाला सोडून कुठं जात नाही. ज्याला गरज असेल त्यांनी माझ्याकडे या. मी तुला पहिले पहिले सांग चांगले सांग, मी येईन तुझ्यासाठी येईन. मी वचन दिलं तुला, तुला वचन पूर्ण केलं. पण तिला सांग मला इसरू नको. तुझे अकेला पण दाखवते पण तुझे केलं दाखव.
नाही विसरणार नाही ते वचन दे तुम्ही नाही विसरणार.
आ पण तुला अजून एक सांगता, तुम्ही बासला विसरलेली पण तुला विसरून नाही दिली. तुझे तुझा बास पण आहे, तू नको टेन्शन घेऊ. तो बघत सगळा इथल्या ते तो नाही येऊ शकत, त्याला मिनिट नाही येऊन दिला, नाही तर तो आला असता. मग तो आला असता तुझ्या कार्यक्रमात लढ्या झाला असता. पण तो हाय, तो खुश पण आहे न उदास पण आहे. पण तू घाबरू नको. आ बरू मी आता मी आता जाता. आ काय सांगला तुला?
बरं, अरे मावशांचं घर आहे, चोरी बिरी होता ना, व्हिडिओ असेल म्हणे.
आले आले पहिले कुत्र्याकडे.
येऊन टाकलेलं.
अरे हिने काढलं ते व्हिडिओ.
हिने
आधी तिने माझा फोटो टाकला, मम्मीने टाकली
हिने काय केलं माहिती का? ए निऱ्याबा, ही डिलीट करील म्हणून मी लगे पप्पाच्या नंबरवर पाठवून ठेवली.
स्क्रीन रेकॉर्डिंग. याने आता निर्या मामाच्या ह्याच्यावर
सेव्ह करून टाकली.
पण ना गलत आहे, तू व्हिडिओ नव्हती करायला पाहिजे.
मावशी मावशी बघतच राहिले, झाला काय दोन मिनिटं.
उचलायला पण जात.
ती बघ, ती बघ, हे बघ, असं बघ, ब्लॉक मध्ये येतं बघ. परले उठले बघ काय.
नाचायला सुरुवात.
आलेली आहे आणि आम्ही नोटांचा बंडलचा बंडल आणले, खोटा नोटांचा. आणि त्यामधला एक बंडल आता उडवायला चाललोय. बघा गाईज, वहिनीची मला टाकून जेवायला आले आणि नवरी बाई बसले ते जेवायला, because तिला बारा नंतर नाही जेवायचं. डायरेक्ट तिचा आता लग्नानंतरच उपास सुटेल.
गाईज, मामीची हेअरस्टाईल बघा, हिरे जडे हुए है, खरे हिरे दाखव मामी. ओ my God, एक नंबर हा.
चला,
आमचा निहार पाटील शर्यत जिंकला सुरई आशियामध्ये. यो निहार पाटील शर्यत जिंकला सुरई आशियामध्ये.
आज विवेकचा बर्थडे आणि फक्त पंधरा मिनिटं बाकी बर्थडे संपायला, तेव्हा आम्ही चाललो केक घेऊन. काय सुजल, काय सुजलनी पोपट केले?
आया एवढं मोठं मोठं पीस.
मोटार मागतान बापुऱ्याला मोटार. ये मोटारीचे नादान माझ्या.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनियाचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान सोनियाचा हार ग.
जाता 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 हलून हिला मी कटवली. या मामाच्या पोरीला एका रस्त्यात पाठवली. या मामाच्या पोरीला एका रस्त्यात पाठवली.
तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा
H K style, H K style.
तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव.
चांगली काळी मैना लागली डोलायला, बाबा लागली डोलायला. नव नवीन पोपट हा लागला मिठमिठ बोलायला. नवा नवीन पोपट हा लागला मिठमिठ बोलायला.
One side hero है यो, one side hero, one side hero है यो, one side hero.
H K style, H K style.
अरे आमच्या बायानं छंद घेतला रे, आमच्या बायानं छंद घेतला, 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 आमच्या बायानं छंद घेतला.
सो गाईज, रात्रीचे साडेतीन वाजलेत.
लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वाटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंग. बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे.